रनवेऐवजी या विमानानं थेट हायवेवरच लँडिंग केलंय. तुम्ही विमानाचा हा डॅमेज झालेला भाग पाहू शकतात. याच भागामुळे विमानाला अचानक खाली जमिनीवर लँड करावं लागलंय. हे एक प्रशिक्षणार्थी विमान आहे. यात दोन प्रशिक्षक पायलट बसले होते. प्रशिक्षण घेताना अचानकच वातावरण खराब झालं, जोराचं वारं वाहू लागलं आणि यामुळे विमानाचा हा पुढचा भाग डॅमेज झाला, ज्यामुळं विमानाची स्थिती खराब झाली. ते कोणत्याही क्षणी क्रॅश करू शकत होतं. याच भीतीपोटी पायलटनं त्याची इमर्जन्सी लँडिंग करायचं ठरवलं. आजूबाजूला रनवे नसल्यामुळे पायलटनं विमान हायवेवरच लँड करायचा धाडसी निर्णय घेतला. रस्त्यावर लँड केलेल्या विमानाला पाहून गावातल्या लोकांनी तात्काळ गर्दी केली. त्यांनी तात्काळ विमानातून पायलटला बाहेर काढलं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. हा व्हिडिओ तामिळनाडूच्या pudukkottai जिल्ह्यातला सांगितला जातोय. पायलटनं जीव वाचवण्यासाठी लढवलेली शक्कल सध्या चर्चेचा विषय ठरतोय. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.